म्हणून म्हणतात ओम मृत्युंजयाय,
ओम नमो भगवते.
ओम नमो भगवती मृत्युंजयाय ततो विष्णू अर्पित मना मार्कंडे महामती तुष्टो प्राणत भूत्वा देवादिदेव जनार्दन. त्या सगळ्या पंचमहाभूतामध्ये असलेला हा जनार्दन आणि त्याचं भजन करा. तुम्ही बाबाचं भजन करीत नाही, बाबाला आनंद वाटतो. तुम्ही भजन जगात जनार्दन महाराजाचं करतात. तुम्ही कोणता जो जगात आहे त्याचा जनार्दन जनार्दन सद्गुरु जमी जनार्दन. मला खूप आनंद वाटतोय. यायला वाटतं आम्ही बाबाचं भजन करतो. मला वाटतं की मूळचं भजन यायला मांडले यांची विघ्न गेल्याशिवाय
राहणार नाही.
असा जगा जनार्दन मुखामध्ये
नाम संतांचे दर्शन, मुखामध्ये नाम संतांचे दर्शन, जगी जनार्दन ऐसा भाव, जगी जनार्दन ऐसा भाव.
या पदावर याल का?